विशाळगड या ठिकाणी मस्जिदच्या आसपास अनधिकृत अतिक्रमण झालंय ते अतिक्रमण हटवलं पाहिजे म्हणून कोल्हापूरचे छत्रपती संभाजी महाराज यांच्या नेतृत्वाखाली विशाळगडावर जाऊन आंदोलन केले परंतु त्यांच्या आंदोलनाचा काही समाजकंटक लोकांच्या जमावाने दगडफेक जाळपोळ करून दंगल आणली या भ्याड रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व अल्पसंख्याक विभागाच्या वतीनं तीव्र निषेध करत असून या दंगलीची न्यायालयात चौकशी करावी अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अल्पसंख्याक विभागाच्या वतीनं उपजिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाच्या मार्फत करण्यात आली आहे या नाहक ज्या मुस्लिम समाजाचा काही संबंध नसताना सुद्धा त्यांना लक्ष करण्यात आलं विशाळगडाच्या पायथ्याशी गजापूर या मुस्लिम मस्तीमध्ये घुसून जमावाने त्यांच्या घराची नासधूस केली तसेच महिलांना मारहाण केली मौल्यवान वस्तूंची तोडफोड करण्यात आली चार चाकी गाड्या दोन चाकी गाड्यांचे नुकसान केले तेव्हा अशा समाजकंठकाचं शासन झालं पाहिजे नुकसानग्रस्त लोकांना आर्थिक मदत देऊन झालेल्या दंगलीची न्यायालयाने चौकशी करावी अशी मागणी निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेश अध्यक्ष सुबोध वाघमोडे रावसाहेब परीक्षाळे धर्मामाने रज्जाक मुजावर सलीम मुल्ला सिकंदर शेख मारुती सोनोने मेजर साबळे इम्रान शेख इब्राहिम शेख समीर मुजावर कल्लप्पा बनसोडे रफीक शेख अमीना शेख नसरीन शेख रुपाली कोळी धनराज गायकवाड इरफान कल्याणी आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते अतिक्रमण झालं म्हणून गेल्या आठवड्यामध्ये छत्रपती संभाजीराजे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं त्या आंदोलनाच्या निमित्तानं काही गावगुंड काही जातीवादी लोक काही आरेशाचे चेले चे आणि काही मनोहर भिडेचे चेले या सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी असलेल्या निरापराध मुस्लिम समाजाच्या घराधाराची राखरोगोळी केली त्यांचे मौल्यवान वस्तूचं या ठिकाणी नुकसान केलं त्यांना मारहाण केली या घटनेचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व अल्पसंख्याक विभागाच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी पहिल्यांदा निषेध करतो ही घटना अत्यंत निंदाजनक असून अशा पद्धतीनं एखाद्या खासदाराच्या नेतृत्वाखाली आंदोलनाच्या निमित्तानं आंदोलनाच्या निमित्तानं या ठिकाणी जी काही प्रकार करणं असे म्हणजे हिंसात्मक प्रचार करणं दंगली घडवणं हा पहिल्यांदाच या ठिकाणी खऱ्या अर्थानं प्रकार घडतोय आणि ह्या प्रकाराला कुठंतरी राज्य सरकार जबाबदार असल्याची शंका या ठिकाणी निश्चितपणे येते कारण या घटनेवर अद्यापही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी अजिबात या ठिकाणी प्रशब्द काढलेला नाही आणि जरी काढलं तरी त्या ठिकाणी ते स्वतःची या ठिकाणी बाजू एक वेगळ्या पद्धतीने घेतात आणि विरोधकाला सांगतात की तुम्ही हिरव्या झेंड्याखाली जावा हिरव्या झेंड्याचं जा तुम्हाला मान आहे हिरव्या झेंड्याचं तुम्ही या ठिकाणी बाजू घेता अशा पद्धतीनं एक वेगळं वळण देण्याचा प्रयत्न या ठिकाणी मुख्य उपमुख्यमंत्री फडणवीस करतात त्यांच्याच पक्षातले एक काकूडभूतीचा आणि बुटका माणूस राणे हा सुद्धा या ठिकाणी हिरवी चादर हिरवी चादर म्हणून या ठिकाणी बोलतोय परंतु ह्या दोघांनाही माझी विनंती आहे की जरी हे म्हणजे जातीनं मुस्लिम असले जरी त्यांच्या झेंड्याचा हिरवा कलर असला तरी ते देशातलेच आहेत भारतातलेच आहेत ते काय दुसरे नाहीत खऱ्या अर्थानं जर या ठिकाणी डी एन ए टेस्ट केला तर ब्राह्मण आणि मुस्लिम आता तर या ठिकाणी खरे देशभक्त कोण आहेत किंवा देशातले खऱ्या या ठिकाणी कोण आहेत हे खरंच निष्पन्न होईल परंतु त्या वादामध्ये आम्हाला या ठिकाणी जायचं नाही खऱ्या अर्थानं या ठिकाणी सत्तेवर असताना देवेंद्र फडणवीस यांची जबाबदारी आहे ते गृहमंत्री आहेत या देशाचे या मुस्लिमांवर झालेल्या अन्य अत्याचाराची खऱ्या अर्थाने चौकशी करणं त्यांचं गरजेचं आहे त्यांचं काम आहे परंतु या ठिकाणी ते अंग झटकून रिकाम होऊन विनाकारी विरोधकाला एका दृष्टिकोनातून वेगळा दृष्टिकोन बघण्याचं काम या ठिकाणी का करत आहेत आणि ह्या घटनेची संपूर्ण चपास तपासणी किंवा याची चौकशी ही न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे काही लोकांनी उच्चस्तरीयची मागणी केली काही लोकांनी या ठिकाणी अशा पद्धतीनं मागणी झाली काय जर समिती नेमा हे नेमा या समिती नेमामध्ये आणि उच्चस्तरीय समितीमध्ये सर्व या सरकारचेच लोक असतात त्यांच्यावर या ठिकाणी अजिबात विश्वास नाही त्यामुळं न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे असं रिपब्लिक पार्टी ऑफ इंडिया अल्पसंख्याक युवाच्या माहितीनुसार असं सांगण्यात येतं मशिदीवर जे हल्ला झालाय अतिक्रमणच्या हिजाने आहे का हल्लेखोराने हल्ला केलं अतिक्रमण कसं व्हायला पाहिजे नाही अतिक्रमणाचा भाग वेगळा आहे आम्ही अतिक्रमण तर आम्ही समर्थन करत नाही किंवा अतिक्रमण झालं म्हणून त्यांना या ठिकाणी माफ करा त्यांना माफ म्हणजे त्यांना सवलत द्या त्यांना धाव द्या असं बी या ठिकाणी आम्ही म्हणत नाही अतिक्रमणाचा काही भाग हा त्या ठिकाणी न्यायालयीन भाग आहे त्या ठिकाणी न्यायालयीन चौकशी न्याय न्यायप्रविष्ट भाग आहे आणि न्यायप्रविष्ट भाग असताना सुद्धा या ठिकाणी काही लोकांचा आनंद बुजून गाजापूर मधल्या ज्या काही घरादारावरती म्हणजे त्यांनी त्यांच्या घरातील नुकसान केली त्या ठिकाणी जाऊन तिथले मौल्यवान वस्तू त्यांनी बाहेर काढल्या काही महिलांना मारल्या ही घटना अत्यंत निंदाजनक आहे हे प्रकार या ठिकाणी घडायला लोक होते तुम्हाला अतिक्रमण काढायचं असेल तुम्ही खुशाल शासनाचा या ठिकाणी शासनाच्या आदेशाप्रमाणे न्यायालयाचा अधिकार कोणाला असतात नाही याबद्दल मी ते सांगायला लागलोय की तुम्हाला जर या ठिकाणी शासनानं आदेश दिला असेल न्यायालयानं आदेश दिला असेल त्या आदेशाप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी अतिक्रमण करण्याचा अधिकार आहे पण ते शासनाचे प्रशासकीय लोक पाहिजेत आंदोलनामध्ये भाग घेतलेल्या लोकांनी अधिकारच नाही त्या ठिकाणी आंदोलना भाग घेण्याचं निमित्त केलं आणि त्या ठिकाणी मुस्लिम समाजावर या ठिकाणी हल्ला करण्याचा प्रयत्न केला हल्ला केला असं या ठिकाणी मत आहे तेव्हा ह्या सगळ्या घटनेची चौकशी न्यायालयान चौकशी झाली पाहिजे असं या ठिकाणी आहेत हे करणार करणारे मूर्ख की फक्त जेव्हापासून हे जे सरकार बसलेलं आहे बी जे पीचं तेव्हापासून फक्त आणि फक्त मुस्लिम लोकांनाही टार्गेट केलं जात आहे कधी त्यांची मस्जिद पाळतात कधी दर्गा त्यांच्यासाठी फक्त मुस्लिम लोकांसाठीच अतिक्रमण आहे बाकी कुठल्याही जाती धर्मासाठी नाही का फक्त जेव्हापासून हे बी जे पी जी सत्ता बसलेली आहे तेव्हा हिंदू आणि मुस्लिम हेच चाललं आहे बाकी कोणतंही काही नाही यांना सरकार चालवण्यासाठी का फक्त जातीभेद करून राहिलं एकमेकांविरोधात भांडणार सरकार दिले नाही प्रथम तर मी बीजेपी आणि हे जे मुख्यमंत्री वगैरे आहेत त्यांचे गेले आहेत का हेच भांडा लावतात यांना फक्त ते चालवण्यासाठी दिले नाही तर लावण्यासाठी आहे यांना कळलं पाहिजे की देश कसा करायला पाहिजे कारण त्यांना काही येतच नाही तर ते देश कसे चालवतील आतापर्यंत जे काँग्रेस सरकार चालवत होते ते पण जगा आणि दुसऱ्याला पण जगू असं होतं त्यांनी काय फक्त जातीभेद भांडण हे हिंदू मुस्लिम चालवला नाही ह्यांना कळलं पाहिजे नालायक लोकांना आता या। गोर लोकां ते गोरगरीब लोकांचं काय त्याच्यामध्ये होता त्या लहान मुहान बायकांचा काय होता हे नीच नालायक लोक महिलांवर सुद्धा हा दुसरा डोळे झाकलेत का ह्या मूर्ख लोकांना काय कळत नाही का कोणत्याही गोष्टी फक्त हिंदू आणि मुस्लिम आणि दरगा आणि मस्जिद फक्त ह्याच्यावर त्यांचे डोळे पडलेले आहेत दुसरं काही दिसत नाही का ह्यांना या प्रकरणाची सखोल चौकशी सो करावी अशी मी विनंती करते